आपली विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवणं, आपली जी काही मतं असतील ती मतं ठामपणे लोकांमध्ये बिंबवणं, यामध्ये महाविकास आघाडी कुठं कमी पडली असं वाटतंय?
मूलतः भारतीय जनता पक्षाने जसं आता दरेकर साहेबांनी सांगितलं की त्यांची यंत्रणा केंद्र सरकारपासून राज्यातली यंत्रणा, सरकारचं अस्तित्व असणं, सगळ्या व्यवस्था त्यांच्याबरोबर असणं, या सगळ्या गोष्टींचा जो त्यांनी आता मला आपल्याला सांगायला पाहिजे, काही कॅबिनेटमध्ये तर 50-50 निर्णय त्यांनी घेतलेत. म्हणजे ज्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी इच्छा व्यक्त केली त्यांना महामंडळांचे अध्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या सहीने नियुक्त केलं. म्हणजे ह्या पद्धतीची सगळी कामं त्यांनी केली. म्हणजे ती ज्या पद्धतीने पक्ष कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह करण्यासाठी आम्ही ज्या पद्धतीचा प्रचार मुख्यतः केला की जसं वेगवेगळ्या जाती, धर्म, वेगवेगळे समाज घटक यांच्यासाठी आता सरकार ते असल्यामुळं त्यांनी काही महामंडळांची घोषणा, मदतीची घोषणा, आम्हाला आमच्या पद्धतीने जे काही राज्यात वस्तुस्थिती जी खरी होती, समोर लोकांच्या समोर प्रश्न होते, इथले उद्योग, इथल्या रोजगाराच्या संधी, महिलांवरचे अत्याचार, अन्याय, आपण मुंबईच्या जवळच असलेल्या सगळ्या प्रकरणं पाहिली, 3 वर्षाच्या मुलीपासून 70 वर्षाच्या महिलेपर्यंत, हे लोकांची असुरक्षितता लोकांमध्ये जी होती, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न होते, आम्ही जे रॅशनल प्रश्न होते, मूलभूत इथले जे विषय होते ते माननीय पवार साहेबांनी, उद्धवजींनी, काँग्रेसच्या सर्व नेते मंडळींनी, या सर्वांनी लोकांपर्यंत पोचवायचा प्रयत्न केला.
सुनीलजी, हा प्रश्न तुम्हाला विचारण्याचं कारण हेच होतं की अगदी 5 महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणूक झाली आणि त्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला खूप चांगलं यश मिळालं होतं. या दोहोंची तुलना करता असं दिसतंय का की त्यावेळी तुम्ही चांगल्या प्रकारे तुमची जी काही बाजू होती ती मांडू शकलात, यावेळेला मांडू शकला नाहीत?
नाही, हे एकांगी पद्धतीने मला असं वाटतं पाहायला नाही पाहिजे. काही गोष्टी असू शकतील की मतदारसंघनिहाय काही लोकांची गाफीलपणा किंवा पूर्णपणे पोचणं न पोचणं. आता मी खूप सूक्ष्म पद्धतीने याच्यात पुढच्या काळात आपल्याला त्याचं विश्लेषण करायला लागेल. आर्थिक दृष्टिकोनातनंही तुम्ही पाहिलं असेल तर आपण मोदी साहेबांनी सांगितले की कॅशलेस इकॉनॉमी झाली आहे, तयार झाली आहे. पण ही अशी निवडणूक आहे, मीही माझ्या इतक्या कालावधीत पहिल्यांदा पाहतोय की प्रच्छन्न पैशांचा वापर झाला, अनेक ठिकाणी हिंसाचार झाला, अनेक ठिकाणी लोकांपर्यंत पोचू दिलं गेलं नाही. आणि ह्यातनं जे काही छोटे छोटे, आता आपल्याला आश्चर्य वाटेल की अनेक पक्ष ज्यांचा एक उमेदवार पण निवडून येऊ शकत नाही त्यांचे 200, 250, 300 उमेदवार उभे केले गेले, जे बंडखोरांना जी ताकद देण्यात आली, ज्याच्यातनं आता ती आमची यशाची जी काही पॅटर्न होता तो जो सगळा लोकसभेतला लोकांपर्यंत अतिशय व्यवस्थित पोचला.
चॅनल पे है सर, चॅनल पे. चॅनल.
त्याचं जर जे काही डॅमेज कंट्रोल पुढच्या काळात करायला पाहिजे होतं ते बहुधा केलं नसेल. आता अजूनही ट्रेंड आहे हा सगळा, रिझल्ट आपल्याला समोर येईलच. पण आम्हाला जे पोचवायचं होतं आम्ही योग्य पद्धतीने पोचवलं, लोकांपर्यंत पोचून आता त्याला जी काउंटर सिस्टीम बसवायला पाहिजे होती ती जर बहुधा कमी पडली असेल तर त्यामुळे बहुधा निकालाचा आपल्याला हा ट्रेंड असा दिसतोय.
वैशाली मॅडम आपल्याकडे आहेत राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या. आत्ता आपण जो ते खाली ट्रेंड बघतोय, राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला 35 जागांवर आघाडी दिसते आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला 14.